हा ना, तिला विचारायचं होतं मला आतापर्यंत पहिलं माझं धरणार का?
अयो.
हा मग ते विचारून तर पाय, पहिलं माझं धरत असेल तरी चालेल. हा केलं असेल मी तरी दोनदा तीनदा केला असेल तिला, आता तीन वेळा तर सहज केला असेल. हा.
काय? कोणाला? कोणी?
तू केलंय का आतापर्यंत?
कोणी?
हा त्यावेळी ना ते याच्यात होतं आणि त्यावेळी दाबून पाहिलं होतं मी पण.
काय?
काय कुठं काय फोनमध्ये बोलतोय? तुझी वहिनी रे, तिला विचार.
आता काय?
पहिले ना माझं घे, माझं धरायचं असेल तर पाय, नाही तर ना हा साईडला घेऊन जाता येते ना मग.
काय काय?
कुठं काय?
मग
हा.
काय दाबून धरायचं? काय काय दाबायचं तुमचं?
कुठं काय काय?
तुमचं काय धरायचं? काय दाबून पाहिलं तुम्ही?
आम्ही जरा फोनवर बोलतोय ना. हा तिला काय यार, तिला काय तिचा डोक्याचा परिणाम झालेला आहे. पण कधी फोनवर बोललो तर मधी काय दाबू काय दाबू, अरे काय गंदी. तुझी तशीच करते का रे?
मग आता कोणच बोलतंय?
तुझी बायको अशीच करते का?
ते कोण आहे?
तेवढी ही काय कमी आहे का? ही पण जवळ रोज धरते रोज.
काय?
हा.
बधिरवाणी काय बोलता अशी त्याला?
काय बोलतो तू?
रोज धरते काय धरते रोज?
धरत नाही का तू?
काय
तुझी धरते का नाही? अरे एक दिवस खाल्लं नाही, रोज धरते. धरून धरून फार असे बारीक झाले.
काय धरते? काय धरते?
हा ना, मग तिला विचार, तुला धरते मग आतापर्यंत किती जणांचे धरले?
ऐ, फोन ठेव तू.
हा ना, अरे लय दवाखाने याच्या त्याच्यात जाऊन आलो पण ते वाढतच धरून पार. ही पण धरती ती पण धरती, तुझ्या तर तू आज नवीन झाले, ती पण धरणार.
काय धरते? काय धरते?
का ठेवू का? नंतर करतो मग. हा हा बोलून दे ना, थांब नंतर करतो तुला. धरू नको दे बरं का.
बधिरवाणी काय बोलतो तुम्ही तसे?
काय बोलतो म्हणजे?
मग काय बोलतो त्याला? तर थोडंसं नॉलेज आहे का तुम्हाला बोलायचं? हां,
नॉलेजची काय गरज आहे?
नॉलेज काय गरज आहे म्हणजे?
हे ओके धरत नाही का?
धरत ना.
असं काही कोणाला पण सांगायचं असतं का दररोज धरते म्हणून? काय बोला त्या बावळटावानी तुम्ही.
आता पण धरलं होतं, धरलं.
अयो, आता कुठं धरलं?
केस धरलं नव्हते माझे, केस धरलं नव्हते.
धरलं होतं ना मग.
मग तर ते सांगा दररोज हे राहील किती पाय बरं किती आता क्या करम राखीची.